नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. आज आहे 19 ऑगस्ट 2024. आज राज्यामध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. कोणकोणत्या भागामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे 19 ऑगस्ट 2024. आज दुपारनंतर कोणत्या भागात पाऊस होणार आहे ते आपण मराठवाड्यापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला भाग बदलत मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण बघू शकताय जिंतूर, हिंगोली, माजलगाव, परभणी, नांदेड, परळी या ठिकाणी केज, लातूर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तुळजापूर, धाराशिव, कळंब, भूम, परांडा, वाशी या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत संपूर्ण मराठवाड्यामध्येच पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं तर भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी अमरावती, अकोला, वर्धा, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मित्रांनो जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच आपण या ठिकाणी बघू शकताय मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो रेड अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये अक्षरशः अतिवृष्टी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये मुंबई या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र, खानदेश या ठिकाणी संपूर्ण कोकणपट्टी या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण लगेचच या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.